गोव्यातील शिक्षणात छत्रपती SHIVAJI MAHARAJ आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा गौरवशाली इतिहास समाविष्ट करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यातून भावी पिढीला आपल्या राजांच्या महान पराक्रमाची ओळख होईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी 25 मार्च 2025 रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सभागृहाला दिली. भाजपचे आमदार कृष्णा साळकर यांनी शून्य काळात एका लक्षवेधी सूचनेद्वारे हा विषय मांडला होता. शालेय पुस्तकांमध्ये विदेशी आक्रमकांची माहिती भरभरून देण्यात आली आहे, पण शूर भारतीय राजांचे शौर्य काही पानांमध्ये संपवण्यात आलंय. असा असमतोल इतिहास शिकवण्याचं प्रयोजन काय, असा सवाल साळकर यांनी उपस्थित केला होता. तसंच अभ्यासक्रमामध्ये बदल करण्याची मागणी केली होती.
स्पीकर सर, दोनूच मिनटां सांगता की हो एक सिरियस इशू आसा आनी जे आमच्या हिस्ट्री टॅक्स्ट बुकान हें आतां आमचें हिस्ट्री टॅक्स्ट बूक जे आमची भुरगीं वाचतात तातूंत इतलें इम्बॅलन्स आसा, म्हणजे ज्या लोकांनी आमचेर अत्याचार केलो तांचेर 20-20 पानां आसा आनी ज्या लोकांनी आमकां स्वराज्या खातीर झगडून फ्रिडम दिलें असल्या लोकांचेर 3 पानां. म्हणजे हो इम्बॅलन्स कित्याक तो कांय कळना. आमी भुरग्यां मुखार कितें एक प्रेजेंट करता तें म्हाका कळना. म्हणजे हो म्हाका दिसता इम्बॅलन्स इमिडिएटली हें जावपा जाय, कित्याक आज आमचे 3 पानां म्हणजे मराठांचेर पसून 3 पानां बरयलीं सपोज इतले आसा, महाराणा प्रताप आसा, अहिल्याबाई होलकर आसा, राणी लक्ष्मीबाय आसा, कितलेशेच जाण आसा.
येस.
सो म्हाका दिसता सरकारान एक क्लियर मॅसेज हाजेर भुरग्यां भितर दिवपा जाय आनी एक बरें वातावरण ज्या लोकांनी आमच्या खातीर सॅक्रिफायसीस केल्या ते येवपा जाय, इतलेंच म्हजें म्हणणें आसा.
दरम्यान मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी लेखी उत्तरात छत्रपती SHIVAJI MAHARAJ आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित धडे इयत्ता 7वीच्या पुस्तकामध्ये समाविष्ट केली जाणार असल्याचं स्पष्ट केले.
स्पीकर सर, नायन्थ स्टँडर्डाचो हिस्ट्री नवीन बूक जो आहा पळय न्ही येता तो मुद्दामून म्हणजे 2 दिसां भितर पब्लिशूय जातलो. आमदारान तो मुद्दामून हिस्ट्रीचो बूक येता तो नायन्थ स्टँडर्डाचो वाचचो.
गोव्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची कार्यवाही चालू झाली आहे. गोव्यात राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण मंडळाची म्हणजेच NCERTची पाठ्यपुस्तकं लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी आणि सहावी यांसाठी ही पुस्तकं लागू करण्यात आली आहेत. उर्वरित इयत्ता चौथी, पाचवी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी यांसाठी ही पुस्तकं लवकरच लागू केली जाणार आहेत. ही पुस्तकं अजून आलेली नाही आहेत. ही पुस्तकं आल्यानंतर छत्रपती SHIVAJI MAHARAJ आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह देशासाठी मोठे योगदान दिलेल्या राष्ट्रपुरुषांचे धडे अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केले जाणार आहेत. सध्या मराठीमध्ये खंडोजींचे कर्तव्यपालन आणि इंग्रजीमध्ये मराठा नावाचा धडा समाविष्ट करण्यात आला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.